नमस्कार. भुका लागले आहेत, जोरात एकदा आवाज येऊ दे. नमस्कार. धन्यवाद. सन्माननीय विचारमंच, मी सर्वांची नावं घेत नाहीये, पण कुर्ली ऋणानुबंध सेवा संघ संस्था जी दापोली आहे, त्याचबरोबर आमची संस्था आहे लोकमान्य लोकोपकारक मंडळ संचलित श्री यशवंत रामचंद्र कुपरेकर माध्यमिक विद्यालय पंचनदी. हा एक अनोखा आणि वेगळा असा उपक्रम करिअर गायडन्सचा इथे झाला. रेडकर सर इथे आले आणि खरंच धन्य झालो. सरांनी जे मार्गदर्शन केलं, आता दोघं तिघांची भाषणं झाली, त्याच्यात त्यांनी सांगितलं की अमूल्य असं मार्गदर्शन. मी फक्त वाचल्यानंतर 10वी 12वी पदवी परीक्षेनंतर पुढे काय हा प्रश्न सर्वांनाच पडत असतो. माझा मित्र किंवा माझी मैत्रीण चालली ना आर्ट्सला म्हणून आम्ही दोघं चौघ जण त्यांच्या पाठीमागे जातो, कारण का माझी मैत्रीण गेली आहे ना, मग मला तिथे ऍडमिशन घेतलं पाहिजे. आम्हाला स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन ग्रामीण भागामध्ये असं होत नाही. मी सुद्धा एक ग्रामीण भागातील विद्यार्थिनी आहे. माझं इथे जवळच गाव आहे बुरोंडी म्हणून. आणि विद्यार्थ्यांनी कसा अभ्यास करावा, छान सर तुम्ही मार्गदर्शन केलं आम्हाला. तुम्ही आता सांगितलं जे शिक्षकांनी तुमचे जे आहेत त्याच्यामध्ये सामान्य ज्ञानाची वही टाका, नक्की 100% आम्ही ते अवलंब करणार. सर, तुमचं हे मार्गदर्शन आहे आमच्या विद्यार्थ्यांना अमूल्य असं मार्गदर्शन. प्रत्येक पॉइंट वाईज तुम्ही जे मार्गदर्शन केलं, ही परीक्षा झाल्यावर ते काय, ते परीक्षा झाल्यावर हे काय, 10वी झाल्यानंतर 12वी झाल्यानंतर एवढे कोर्सेस किंवा एवढ्या चांगल्या पदावर जाऊ शकतो हे मला खरंच नव्हतं माहीत की 10वी 12वी नंतर एवढं झाल्यानंतर आपण एवढ्या पोस्टला पोहोचू शकतो. आणि UPSC MPSCचं जे मार्गदर्शन आहे, आमचे जे विद्यार्थी आहेत डॉक्टर झालेले आहेत, इंजिनियर झालेले आहेत, पण मोठ्या पदावर अजून मला तरी आठवत नाहीये की शाळेचा विद्यार्थी पोहोचलेला आहे. तुमच्या मार्गदर्शनाखाली ही जी भावी पिढी इथे बसलेली आहे ती नक्कीच आपल्या पापा कहते हैं बडा नाम करेगा हे जे गाणं आहे नक्कीच उज्ज्वल करेल यात शंकाच नाही. आणि विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींना तुमच्या वतीने मी सरांना शब्द देते की ही पुढची जी भावी आहे, कोकणातला विद्यार्थी हा पुढे गेलाच पाहिजे. कोकणातला विद्यार्थी पुढे जाऊन तुम्ही आपल्या कोकणचं नाव उज्ज्वल करणार. त्याचबरोबर तुम्ही आईवडिलांचं, गावाचं, शाळेचं, तालुक्याचं, जिल्ह्याचं तर उज्ज्वल करणारच, महाराष्ट्रापर्यंत आपल्या ह्या ग्रामीण भागाचं जे नाव आहे ते दुमदुमलं पाहिजे. कारण रेडकर सरांचं मार्गदर्शन हे कधीच कधीच असफल होणार नाही. आणि पुन्हा सर, मी तुम्हाला रिक्वेस्ट करते पंचनदी हायस्कूलतर्फे, आमच्या संस्थेतर्फे, की आता हे आमचे विद्यार्थी भरारी घेतील, पण पुढे नवीन तुम्ही 1-2 वर्षांनी हे पास आउट होतील, मग आमच्या नवीन पिढीला तुम्ही सतत मार्गदर्शन करावली. मी कुणबी सेवा संघ आणि आमचे देसाई सर आहेतच तुमच्याशी आता रिलेटेड संलग्न, त्याच्यामुळे पुन्हा पुन्हा या पंचनदीत, या ग्रामीण भागात, निसर्गरम्य वातावरणात. कोकणाला काही तुम्ही नवखे नाही आहात, कोकणामध्ये तुमचं स्वागतच आहे. आपल्या घरात, आपल्या दारात, आपल्या याच्यामध्ये, कुटुंबात तुमचं स्वागत राहील. मला बोलण्याची संधी दिली, वेळ झालेला आहे. धन्यवाद.